आपण पहिल्या सत्राला सुरुवात करणार आहोत. Sunil Khandbahale यांना बोलवणार आहोत व्यासपीठावरती, पण त्याच्या आधी त्यांच्या संदर्भातलं एक ऑडिओ व्हिज्युअल, एक ध्वनिचित्रफीत जी तयार केली आहे ती आपण बघूया आणि मग त्यांना आपण व्यासपीठावरती आमंत्रित करूया.
नाशिक जिल्ह्यातलं आडवळणाचं खेडेगाव. कुटुंबाचा शिक्षणाशी फारसा संबंध नाही. अशा पार्श्वभूमीवर इंग्रजीच्या धास्तीने शिक्षणच सोडून देण्याच्या मनस्थितीत तो होता. कोणी एकाने शब्दकोश हाती दिला आणि त्याच्या हाती अल्लाउद्दीनचा चिराग लागला. शब्दकोशाचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी डिजिटल ऑनलाईन dictionary तयार करण्याचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी प्रथम त्याने कॉम्प्युटरशी मैत्री केली. दिवसाचे 15-20 तास असे 6 महिने परिश्रम केल्यानंतर अवतरली भारतीय भाषेतली पहिली ऑनलाईन dictionary, पहिला ऑनलाईन शब्दकोश. स्वतःच्या गरजेतून तंत्रज्ञानाच्या माध्यमातून स्वतःला जगाशी कनेक्ट करणाऱ्या या तरुणाला मग ध्यासच लागला आपल्यासारख्या लाखो करोडोंना ग्लोबशी कनेक्ट करण्याचा. व्यवसाय म्हणून नव्हे तर झपाटलेपण घेऊन काम करणाऱ्या या तंत्रपुरुषाने विकिलिंक आणि मायक्रोसॉफ्टसारख्या महाकाय कंपन्यांच्या आकर्षक ऑफर्स नम्रपणे नाकारून भारताच्या बहुभाषिकतेला जगाच्या कोंदणात नेऊन बसवण्याचा विडा उचलला तो Sunil Khandbahale.
आपण वेधच्या व्यासपीठावरती जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया Sunil Khandbahale. बस सुनील. सुनील आपल्या वेद परिवाराचा भागच झालेला आहे आता. चौथा वेद असेल त्याचा हा. तर 4 वेदमध्ये ह्याच्या आधी त्याच्याशी गप्पा मारण्याचा योग मला आलेला आहे आणि प्रत्येक वेळेला त्या गप्पांच्या मधून आम्हाला काहीतरी नवीन मिळत असतं. सुनील, घे माईक हातात. आजचं आपलं जे सूत्र आहे ना, कनेक्ट डिस्कनेक्ट, आणि तू या भाषांच्या माध्यमातून जगाला कनेक्ट करायला बघतोयस. आणि आत्ताच आम्ही हे सगळे व्हिज्युअल्स पाहिले की ज्याच्यामध्ये khandbahale.com या नावाचं संकेतस्थळ आपल्याला पाहायला मिळालं. ह्या khandbahale.com वरती नेमकं काय काय आहे इथून आपण सुरुवात करूया का? हां, म्हणजे मग कनेक्ट डिस्कनेक्टकडे आपल्याला येता येईल. तर ही साईट आहे ना आणि ही तुझी कंपनी पण आहे, तर हे काय करतं नेमकं khandbahale.com?
नक्की. सर्वप्रथम लातूरकरांना माझा नमस्कार आणि आयोजकांचे मी धन्यवाद मानतो.
आणि ज्या पद्धतीने आपण म्हणतो की जगात एकच गोष्ट स्थिर आहे आणि ती म्हणजे बदल.
करेक्ट.
तर हा बदल जसा त्यांनी ती पंचलाईन जी जीवन की पाठशाला इथपर्यंत आणली आहे, तर तो बदल सतत घडतोय. आणि मला आत्ताच समजलं की 2016मध्ये इथे अपयशांचे फायदे असा विषय घेतला होता आणि आत्ता हा विषय आहे कनेक्ट डिस्कनेक्ट. चिंतनपर विषय आहे. तुम्ही म्हटलात तसं गंभीर आहे, परंतु आपण त्याला मजेशीर करूयात. आत्ता तुमच्या प्रश्नाकडे येतो. तर khandbahale.comची निर्मिती मुळात या कनेक्टिव्हिटीसाठीच झाली.
बरं.
जगभर 7000 भाषा बोलल्या
7000हून जास्त भाषा जगात बोलल्या जातात.
जातात.
बरं.
आणि आपण असं बघतो आता त्यात भारत हे अतिशय छान उदाहरण आहे, कारण आपण बहुभाषीय देश आपला आहे. आपण नवीन प्रांतात गेलो, नवीन राज्यात गेलो की एक वेगळ्या देशात आल्यासारखं वाटतं, आपण फॉरेन कंट्रीमध्ये आल्यासारखं वाटतं. म्हणजे आपल्याच देशात आपल्याला परदेशात गेल्यासारखं वाटतं. याचं कारण म्हणजे भाषा. आता जर आपण ह्या भाषा जोडल्या तर अर्थातच माणसं जोडली जातील, ही त्याच्या मागची कल्पना आहे.
हां, हे तू फार छानच सांगतोयस की भाषा जोडली तर माणसं जोडली जातील.
अगदी नक्की.
हां.
कारण कुठलं कोणीतरी गुजरातवरून किंवा पंजाबवरून आल्यावर इथे नमस्कार आपलं मराठीमध्ये म्हटलं किंवा आपण तिकडे जाऊन जर म्हटलं की केम छो, तर जवळचं वाटतं. तर ही जी कनेक्टिव्हिटी आहे, आपण हृदयाचं हृदयापासून हृदयापर्यंत त्या जो संवाद होतो तो या भाषेच्या माध्यमातून होतो. आणि म्हणून ह्या जोडणीसाठी मुळात भाषेची निर्मितीच संवादासाठी झालेली आहे, जोडण्यासाठी झालेली आहे.
जोडण्यासाठीच झाली.
आणि मग हे जोडत असताना ज्या ह्या वेगवेगळ्या भाषा आहेत ह्या जोडल्या तर त्या जोडणीची व्याप्ती वाढेल, जगभर वाढेल. आणि ह्या जग म्हणजे भाषा जोडणी प्रकल्पातून संपूर्ण विश्वाला जोडणी करण्याचा हा एक प्रयत्न आहे छोटासा.
हे मी असं ऐकलंय की आत्ता आपण समजा मी मराठीत बोललो आणि कॉम्प्युटरच्या समोर असलो तर माझं मराठी आणि मी तिकडे कॉम्प्युटरला कमांड दिली की आता माझं हे मराठी अमुक एका भाषेत ट्रान्सलेट कर, तर आता कॉम्प्युटर करू शकतो. इथपर्यंत आपण आलेलो आहोत.
हो, म्हणजे आता तंत्रज्ञानाची प्रगती इतकी होतीये आणि येऊ घातली आहे काही वर्षामध्ये की आपण बोलत असताना रिअल टाईममध्ये translation दुसऱ्या भाषेमध्ये होऊ शकेल, हो,
रिअल टाईममध्ये, म्हणजे खऱ्या अर्थानं माणसं जोडली जातील.
जोडली जाते.
हां, आता आपण khandbahale.com कडे येऊया. इथं काय काय होतं, किती भाषांचं पोर्टल आहे?
इथे आता ज्या 22 राजभाषा आहेत भारत देशाच्या राज्यघटनेनुसार, तर त्या सर्व भाषांचं वेगवेगळ्या भाषांमध्ये भाषांतर होतं.
बरं.
आणि सर्वात महत्त्वाचे याचे शब्दकोश, म्हणजे भाषांतराचा जो मूळ पाया आहे किंवा जो बेस आहे तो आहे शब्दकोश.
बरोबर.
तर ह्या शब्दांचं शब्दांतर किंवा भाषांतर वेगवेगळ्या भाषांमध्ये केलं जातं. आणि आज जगभरातून म्हणजे लाखो लोक दररोज या वेबसाईटला व्हिजिट करत असतात. त्याचबरोबर हे जे तंत्रज्ञान आहे हे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण उपलब्ध करून दिलं आहे. उदाहरणार्थ डेस्कटॉप कम्प्युटर्स, लॅपटॉप्स तर आहेतच, वेब बेस्ड ॲप्लिकेशन्स आहेत आणि आपण जे आता हल्ली स्मार्टफोन वापरतो तर अँड्रॉइड प्ले स्टोअरवरती गेलं की तिथे khandbahale.com search केलं की ते ऑफलाईन ॲप्स पण डाउनलोड करता येतात आणि याच्या माध्यमातून मुलांना नवीन भाषा शिकता येते. मुळात आपल्याला ज्या अडचणी असतात उच्च शिक्षण घेताना, समजा इंग्रजी असेल किंवा इतर भाषा असेल, तर त्या भाषेमधले शब्द समजून घेता येतात, म्हणजे आपल्याला आपल्या अभ्यासामध्ये प्रगती करता येते. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आज जवळजवळ 150 देशांमध्ये 15 कोटीहून अधिक लोक याचा वापर नित्याने करतायत.
थांब थांब थांब. 150 देशांमध्ये 15 कोटीहून जास्त लोक आज या khandbahale.comचा वापर करतायत. क्या बात है, क्या बात है.
धन्यवाद.
म्हणजे या सगळ्या 22 भाषा, म्हणजे समजा मला पाईनॲपल या इंग्रजी शब्दाचं मराठी भाषांतर हवं असेल अननस, तर मग मी पायनॅपल आणि मराठी केलं की मला अननस मिळतं. आणि मग वेगवेगळ्या भाषांच्या मध्ये मला त्या त्या भाषेत त्या अननसाला काय म्हणतात हे कळतं मला.
अगदी बरोबर. काय काय म्हणतात ते कळेल. होय,
आणि म्हणजेच असं की मी समजा दुसऱ्या कुठल्या राज्यामध्ये गेलो तर मला पटकन माझ्या स्मार्टफोनवरती सुद्धा, दुकानामध्ये मी असेन, मार्केटमध्ये असेन, ST स्टँडवर असेन, तर मला शब्द मिळू शकतील.
हो, नक्की. कारण आपण आता जगाचा एक भाग आहोत आणि आजच्या युगामध्ये आपल्याला सतत कुठल्या तरी नवीन राज्यात, कुठल्या तरी नवीन देशात.